नमस्कार, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत शालेय शिक्षणामध्ये 25% जागा ज्या राखीव असतात त्यासाठीचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रवेश प्रक्रिया 2024-25 साठीची सुरू झालेली आहे. या वेबसाईटचे लिंक आपल्याला मी डिस्क्रिप्शन देत आहे, त्यावरून आपण इथे या अधिकृत वेबसाईटवर येऊ शकता. क्लिक केल्यानंतर आपला इथे ही वेबसाईट अधिकृत वेबसाईट ओपन झाली. यावरचे सर्व टॅब बघा. आजचा हा व्हिडिओ मी या पॅरेंट मॅन्युअल जे आहे पालकांसाठी जे हस्तपुस्तिका तयार करणे त्याच्या संदर्भात सांगणार आहे. यासाठी आपल्याला आधी ऑनलाईन ॲप्लिकेशन इथून करावं लागणार आहे. ज्यावेळेस आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं असेल त्या आल्यानंतर इथे न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर ही सगळी माहिती भरायची आहे. इथून पुढे कोणते टप्पे आहेत हे सर्व टप्पे आपल्याला या पुस्तिकेमध्ये दिलेले दिसेल. म्हणून इथे अर्ज भरण्याच्या आधी आपण हे पॅरेंट्स मॅन्युअल जे आहे हे जरूर डाउनलोड करून वाचा. बघा, या ठिकाणी हे मॅन्युअल मी ओपन केलेलं आहे. मराठीमध्ये आहे, सोप्या मराठीत आणि अधिक ठळक मराठीमध्ये अजून जास्तीच्या मदत करणाऱ्या सूचना अशा देण्यात आलेल्या आहे. याचा उपयोग आपल्याला जो ऑनलाईन अर्ज आपण करणार आहोत त्यासाठी निश्चितपणे होणार आहे. तर सुरुवातीला आपण या वेबसाईटवर, अधिकृत वेबसाईटवर, अर्थात ही वेबसाईट मी आपल्याला दाखवत आहे. इथे ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला कोणती गोष्ट येणार आहे तर न्यू रजिस्ट्रेशन आपण क्लिक केल्यानंतर ही विंडो ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला ही माहिती भरायची आहे. यात काय माहिती भरायची, इथे जरी इंग्रजीत असेल तरी खाली मराठीमध्ये यासाठीच्या सूचना या हस्तपुस्तिकेमध्ये दिलेल्या आहेत. विद्यार्थ्याचे नाव, जन्मदिनांक, जिल्हा आणि ईमेल ID या सर्व ठिकाणी भरायचा आहे. आणि हा जो कॅप्चा आहे म्हणजे हा ज्या ठिकाणी हा जो कोड आहे हा कोड या ठिकाणी एंटर करायचा आणि आपला मोबाईल नंबर या ठिकाणी करायचा. मोबाईल आणि ईमेल जो आहे तो जो आपण नियमित वापरू शकत असाल तोच आपण इथे द्यायचा आहे. जिल्हा निवडण्यासाठी यादी आहे, या यादीमधून आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. नाव, आडनाव स्पेलिंगप्रमाणे व्यवस्थित लिहायचं आहे. जन्मदिनांक जो आहे तो व्यवस्थित लिहायचा आहे. इथे असं म्हटलेलं आहे की एकदा नोंदवलेली जन्मतारीख पुन्हा बदलता येणार नाही आणि एका बालकाचे एकापेक्षा जास्त अर्ज आढळल्यास त्यांचे अर्ज डिलीट करून पुन्हा अर्ज आपल्याला भरावा लागणार आहे. याच पेजवर आपल्याला जन्मतारीखसुद्धा भरायची आहे. कॅलेंडर येईल, कॅलेंडर म्हणून आपण ते निवडायचं आहे. अशा प्रकारे ही सर्व माहिती अचूकपणे भरायची. भरल्यानंतर आपल्याला रजिस्टरवर क्लिक करायचे. या रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर आपण जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला SMS येईल आणि त्यात युजर नेम आणि पासवर्ड या दोन्ही गोष्टी येणार आहेत. हा SMS आल्यानंतर या वेबसाईटवर येऊन पुन्हा आपण या ठिकाणी युजर लॉग इन करायचा आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपण बघा याप्रमाणे लॉग इन केलेलं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर पुढच्या विंडोमध्ये दिसेल की चेंज पासवर्ड, ओल्ड पासवर्ड म्हणजे जो SMS मध्ये आलेला असेल तो, आणि नवीन पासवर्ड आपल्या अशा पद्धतीने तयार करा की जो आपल्या लक्षात राहील आणि तो व्यवस्थित नोंदवून ठेवा किंवा लक्षात ठेवा. हा नवीन पासवर्ड केल्यानंतर सबमिट केल्यानंतर ओकेवर आल्यानंतर आपल्याला नवीन जो आहे तो पासवर्ड रिसेट झालेला दिसेल आणि त्याप्रमाणे मग आपण लॉग इन यापुढे करायचं आहे. यापुढील प्रत्येक वेळेस लॉग इन करताना आपल्याला या पासवर्डचा वापर आपल्याला करायचा आहे.
त्यानंतर ह्या ज्या वेगवेगळ्या टॅब आहे याच्यामध्ये चाइल्ड आहे, ॲप्लिकेशन आहे, school selection, summary, admit card, grievance, logout अशा पद्धतीची टप्पे आहेत. हे टप्पे दाखवतात आपल्याला. चाइल्ड म्हणजे इथे विद्यार्थ्याची सगळी माहिती भरायची, ॲप्लिकेशनमध्ये पुढच्या टप्प्यामध्ये अजून जास्तीची माहिती भरायची आहे. त्यानंतर इथे शाळा निवडायची आहेत. यानंतर आपल्याला समरी दिसणार आहेत. या ॲडमिट कार्डमध्ये जी आपल्याला शाळा मिळालेली आहे ती शाळेची त्या संदर्भातली माहिती, प्रवेशपत्र आपल्याला इथे मिळणार आहे. काही अडचण असेल पुढे तर ग्रीव्हन्सेस आहेत आणि सगळ्या प्रोसेसमध्ये लॉग आउट होण्यासाठीचे ह्या टप्पे आहेत. तर बघूया इथे पुढे काय काय आहे. बघा, इथे नावं लिहायची आहेत. जी जी माहिती विचारली पूर्ण अचूक जिल्हा, तालुका, गाव निवडा, इथून सगळं निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या टॅबमध्ये माहिती भरताना राहण्याचा जो पूर्ण पत्ता आहे तो व्यवस्थित सेव्ह करायचा आहे, कारण की तो आपल्याला गुगल मॅपमधून आपल्याला तो निश्चित करायचा आहे. यानंतर ही माहिती भरत असताना इथे हा जो पत्ता या ठिकाणी भरायचा आहे, या पत्त्यावर सुद्धा आपल्याला गुगल मॅपवर योग्य पद्धतीने करायचा आहे. हे महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्न आपण याप्रमाणे वाचून घ्या. हे झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. जी माहिती आहे ती सगळी माहिती सेव्ह करायची आहे. यानंतर इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला जो ॲड्रेस आहे तो पत्त्याप्रमाणे इथे गुगल मॅपचे चिन्ह येईल. या इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षात मॅपवर आपला पत्ता जो आहे तो लोकेट करायचा आहे, कारण की या शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 1 किलोमीटर किंवा 3 किलोमीटर अंतर्गत आपल्याला ज्या वेगवेगळ्या शाळा आहेत त्या दिसण्यासाठी हा पत्ता अचूक असणं खूप गरजेचं आहे. म्हणून इथे मॅपवर क्लिक करा. मॅपवर क्लिक केल्यानंतर समोर इथे मॅप आलेला आहे. या छायाचित्रानुसार जसं लिहिलं आहे गुगल मॅपमध्ये लाल बलून म्हणजे हे जे चिन्ह आहे याला लाल बलून म्हटलेलं आहे. इथे काळजीपूर्वक आपलं घर कुठे आहे त्या घराच्या अगदी जेवढं अचूक होईल तेवढं अचूक आपल्याला हे चिन्ह उचलून क्लिक करून आपल्याला जिथे आपला पत्ता असेल तिथे आपल्याला ड्रॅग अँड ड्रॉप करायचा आहे. हा जो मॅप आहे हा मॅप आपण ज्याप्रमाणे इथे पत्ता टाकलेला आहे ह्या पत्त्याप्रमाणे जवळपासच्या चिन्हावर घरावर हा येणार आहे. तो अधिक अचूक आणण्यासाठी हा मॅन्युअली आपल्याला उचलून क्लिक करून आपल्याला त्या ठिकाणी न्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे काही शासनाला अंतर मोजायचे 1 किंवा 3 किलोमीटरचे त्यांना सोयीचं जाणार आहे. म्हणजे व्यवस्थित अचूकपणे करा, घाई करू नका. ते झाल्यानंतर सबमिट करायचं आहे. ओके या बटनवर क्लिक करायचं आहे. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला लोकेशन बदलायचं असेल, आपल्याला वाटलं की थोडं चुकलेलं आहे काहीतरी, तर हा अक्षवृत्त रेखावृत्त विस्तार आलेला आहे. हा ऑटोमॅटिक येणार आहे. जिथे आपण गुगल मॅपवरून जे लोकेशन घेऊ त्याप्रमाणे अक्षवृत्त रेखावृत्त विस्तार येणार आहे. जर चेंज करायचं असेल तर पुन्हा आपण हे चेंज करून बदल करून सेव्ह करू शकतो. पुन्हा आपल्याला हा मॅप दिसणार आहे. यानंतर आपली खात्री झाली की हा पत्ता बरोबर आहे, गुगल मॅपवर लोकेशन बरोबर, तर सेव्ह करून पुढे जा. पुढे गेल्यानंतर आता ॲप्लिकेशनसाठीचं माहिती भरायची आहे. कोणत्या इयत्तेसाठी प्रवेश हवा आहे, कोणत्या माध्यमासाठी हवा आहे, आपला धर्म कोणता आहे आणि कॅटेगरी कोणती आहे, त्याप्रमाणे जेणेकरून आरक्षण मिळू शकेल. यानंतर दिव्यांग आहे, HIV affected आहे, <clears throat> या संदर्भात सुद्धा ही माहिती आपल्याला भरायची आहे.
त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट कोणते कोणते आपल्याला आहे प्रवेशासाठी ते येस नो ते आपल्या त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. जी जी माहिती आपल्याकडे आहे त्याप्रमाणे कागदपत्राप्रमाणे येस नो आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर समजा इथे दिव्यांग येस असेल तर दिव्यांगमधलं कोणत्या प्रकारचा हा दिव्यांगत्व आहे ते आपल्याला इथे लिहावं लागणार आहे, सिलेक्ट करावं लागणार आहे आणि किती पर्सेंट ते दिलेलं आहे त्याप्रमाणे ती नोंद आपल्याला जर आपल्या कोणी असेल दिव्यांग तर त्यांच्या वैद्यकीय प्रमाणपत्रावर ही सगळी माहिती असेल, याप्रमाणे आपल्याला ही माहिती भरून पुढे जायचं आहे. HIV infected affected असेल तर त्याप्रमाणे सुद्धा ॲप्लिकेशनमध्ये लिहिणं गरजेचं आहे, कारण त्याप्रमाणे सुद्धा वेगळे रिझर्वेशन असते. आधार कार्ड हा मॅन्डेटरी आहे. आधार कार्ड असेल तर तो नंबर आपल्याला टाकायचा आहे. जर आधार कार्ड नसेल आणि अर्ज केलेला असेल तर अर्ज केलेला सुद्धा या ठिकाणी आपल्याला तो जो नंबर असेल आधार कार्ड रिसीटचा तो नंबर इथे आपल्याला टाकायचा आहे. यानंतर ही सगळी माहिती भरल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आता आपल्याला शाळा निवडायची आहे. इथे बाजूला ज्याप्रमाणे माहिती दिलेली आहे की इथे हे शाळांची माहिती दिसेल. आपण जे काही पत्ता टाकलेला आहे त्या पत्त्याप्रमाणे आजूबाजूच्या परिसरात पत्ता आणि माध्यम याप्रमाणे आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेल्या जवळच्या शाळांची यादी या ठिकाणी येईल. ती यादी आपल्याला पात्र शाळांची यादी आणि अपात्र शाळांची यादी या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी आपल्याला ती किती जागा तिथे आहेत, किती जागा आणि अंतर किती आहे, हे अंतर आपल्याला या ठिकाणी दिसेल. यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आपण बघितलं की आपल्याला जी शाळा उपलब्ध असेल त्या शाळेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर त्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा असेल तर क्लिक करून आपल्याला पुढे सेव्हकडे जायचं आहे. अशाप्रमाणे आपल्याला सिलेक्ट केल्यानंतर ओकेवर क्लिक करून ते कन्फर्म करायचं आहे. आपण त्या शाळेसाठी प्रवेश घेऊ इच्छितो. अशाप्रमाणे आपल्याला या शाळांची यादी, ज्या ज्या प्रवेश ज्या ज्या पात्र आहेत त्या शाळांची यादी दिसेल. 1 किलोमीटर अंतरावर शाळांची यादी ती आपल्याला दिसेल आणि त्याप्रमाणे शाळेचं नाव क्लिक केल्यानंतर शाळेची माहिती दिसेल. कोणतं बोर्ड आहे, मीडियम कोणता आहे, एंट्री लेवल कोणती आहे, कोणत्या इयत्तांमध्ये ते प्रवेश देणार आहेत, मिनिमम एज म्हणजे वय किती असावे यासाठीची वयाची मर्यादा दिलेली असणार आहे, किती विद्यार्थी ते घेऊ शकतात आहेत, त्याप्रमाणे किती जागा उपलब्ध आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसू शकेल त्या शाळेमध्ये. आणि ही शाळेची माहिती दिसेल त्याप्रमाणे मग आपल्याला पुढे फॉर्म सबमिशनवर क्लिक करायचे आहे. फॉर्म सबमिशन करण्याआधी आपल्याला ही सगळी माहिती दिसेल. आपण कोणत्या कोणत्या काय काय माहिती दिलेली आहे हे सगळी माहिती आपण पुन्हा एकदा नीट वाचावी आणि ही कन्फर्म असेल तर आपण या टिकवर क्लिक करायचं आहे. इथे हे बरोबरचं चिन्ह येईल, टिक मार्कचं चिन्ह येईल आणि हे केल्यानंतर कन्फर्म आणि सबमिट करायचं आहे. कन्फर्म आणि सबमिट करण्याच्या आधी जर आपल्याला काही अडचण असेल तर ह्या ज्या वेगवेगळ्या टॅब आहेत त्या टॅबमध्ये जाऊन एकदा कन्फर्म करून घ्या. चाइल्डची माहिती बरोबर आहे, म्हणजे विद्यार्थ्याची माहिती बरोबर आहे का, प्रवेश अर्जातील माहिती बरोबर आहे का, शाळेची माहिती बरोबर आहे का, हे सगळं निश्चित असेल तर मग आपण इथे कन्फर्म आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. ओके असा संदेश येईल, त्यावर क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होईल आणि त्यानंतर कोणत्याही प्रकारचा बदल या अर्जामध्ये करता येणार नाही आहे. याची एक PDF तयार होईल आणि हे PDF तयार झाल्यानंतर त्याची प्रिंट जरूर काढून ठेवा, वारंवार ती लागत असते पुढच्या टप्प्यांमध्ये. अशा पद्धतीने ती सॅम्पल दाखवलेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण भरलेला फॉर्म आपल्याला दिसेल आणि आपल्या बाजूने अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल आणि पुढे लॉटरी पद्धतीने याची निवड होणार आहे. आणि जर का निवड झाली तर या ॲडमिट कार्डमध्ये कोण म्हणजे प्रवेशपत्रामध्ये, तात्पुरत्या प्रवेशपत्रामध्ये आपल्याला त्या प्रवेशपत्रामध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली असेल. त्या शाळेमध्ये जाऊन जर प्रवेश घ्यायचा असेल तर जे जे मूळ कागदपत्र आहे ती घेऊन आणि त्याच्या प्रती घेऊन आपल्याला पालकांनी शाळेत जाऊन प्रवेश आपला निश्चित करायचा आहे. ॲडमिट कार्ड कशा पद्धतीचं असतं हे इथे नमुना दिलेला आहे. इथे शिक्षणाधिकारी यांची प्रत्यक्ष सही असते असे सांगितलेलं आहे. म्हणजे कोणत्याही बोगस फसवणुकीच्या मार्गाला आपण बळी पडू नये यासाठी या पद्धतीने ते प्रवेशपत्र आहे का नाही हे निश्चित करावं. आणि आपल्या काही तक्रारी असतील तर ग्रीव्हन्स सेक्शनमध्ये आपण ते तक्रारी नोंदवू शकता. त्यावर शासन तातडीने कारवाई करत असते. शासनाने आपल्या पद्धतीने पूर्णपणे सोपी आणि सुबोध अशा पद्धतीची ही प्रक्रिया राबवत आहे आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया शासन राबवत आहे. आपल्याला कोणतीही अडचण आली तर अनेक संपर्क क्रमांक, अनेक मार्ग इथे दिलेले आहेत. ईमेल आहे, तिथे हेल्प डेस्क आहे. या सगळ्यावर आपण वेगवेगळ्या मार्गाने संपर्क करू शकता आणि आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित होईल यासाठी 100% प्रयत्न करू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.